कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम राम रूप में आना, तुम राम रूप में आना. सीता साथ लेके धनुष हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम शिव के रूप में आना, तुम शिव के रूप में आना. गौरी साथ लेके डमरू हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम विष्णु रूप में आना, तुम विष्णु रूप में आना. लक्ष्मी साथ लेके चक्र हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम कृष्ण रूप में आना, तुम कृष्ण रूप में आना. राधा साथ लेके मुरली हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम गणपति रूप में आना, तुम गणपति रूप में आना. रिद्धि साथ लेके सिद्धि हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. रिद्धि साथ लेके सिद्धि हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना.
असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दह्या दुधाचा रबडा, करी दह्या दुधाचा रबडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, लावी साधू संताचा झगडा, लावी साधू संताचा झगडा ग बाई, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा. एका जनार्दनी भिक्षा वाढा माई, एका जनार्दनी भिक्षा वाढा माई, देवा एकनाथाचा बछडा, देवा एकनाथाचा बछडा बछडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. गवळ्या घरी बोभाटा उठला, माट दह्याचे फोडू नको. गवळ्या घरी बोभाटा उठला, माट दह्याचे फोडू नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
कृष्णा तुला मी ताकीत करीते, घरी कुणाच्या जाऊ नको. रागीट तुझा पिता नंद मारतयाचा खाऊ नको रे. रागीट तुझा पिता नंद बाबा मारतयाचा खाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
नीट
अनयाची मी गवळण राधा, अनयाची मी गवळण राधा, तिच्या घरातू जाऊ नको.
ती बघितली गेली तुझ्याकडे पुढे गेली. ही काय?
कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
ही काय? हम लोक मला मागून ढकलत होता.
कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. पाळण्यात घालून झोके देते, आता मुळी तू रडू नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. वरधवा कड्या पेंद्या सुदामा, त्यांच्या डावामध्ये जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. नामा म्हणे पतित पावन, नाम तयाचे विसरू नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कोणाच्या जाऊ नको रे.
तुम्ही दोघं माझ्या माग माग पळाल्यार.
कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
रूप घेऊन कासार झाला ग, रूप घेऊन कासार झाला ग, हरी बांगड्या विकाया लाग, हरी बांगड्या विकाया लाग, हरी बांगड्या विकाया लाग. रूप घेऊन कासार झाला ग, रूप घेऊन कासार झाला ग, हरी बांगड्या विकाया लाग, हरी बांगड्या विकाया लाग, हरी बांगड्या विकाया लाग. नक्षीदार अशा हिऱ्या मोत्या परी, नक्षीदार अशा हिऱ्या मोत्या परी, रंगी बेरंगी बांगड्याच्या सरी, रंगी बेरंगी बांगड्याच्या सरी. चुडा भरून घ्या पोरीनो मनाला ग, चुडा भरून घ्या पोरीनो मनाला ग, हारी बांगड्या विकाया लाग, हारी बांगड्या विकाया लाग. रूप घेऊन कासार झाला ग, रूप घेऊन कासार झाला ग, हारी बांगड्या विकाया लाग, हारी बांगड्या विकाया लाग. कधी डाव्या हाती कधी उजव्या हाती, कधी डाव्या हाती कधी उजव्या हाती, हरीच्या बांगड्याचा रंग मी न्याहाळू किती, हरीच्या बांगड्याचा रंग मी न्याहाळू किती. कोण्या किमतीचे दाम मोजूया लाग, कोण्या किमतीचे दाम मोजूया लाग, हारी बांगड्या विकाया लाग, हारी बांगड्या विकाया लाग. रूप घेऊन कासार झाला ग, रूप घेऊन कासार झाला ग, हारी बांगड्या विकाया लाग, हारी बांगड्या विकाया लाग.
असा भरला श्री हरीने चुडा, असा भरला श्री हरीने चुडा. भक्तीमध्ये जीव झाला वेडा, भक्तीमध्ये जीव झाला वेडा. मन मोहन मुरलीवाला ग, मन मोहन मुरलीवाला ग. हरी बांगड्या विकाया लाग, हरी बांगड्या विकाया लाग. रूप घेऊन कासार झाला ग, रूप घेऊन कासार झाला ग. हरी बांगड्या विकाया लाग, हरी बांगड्या विकाया लाग.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हारी. लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हारी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. मोठ नाडा विहीर द्वारी अवघी व्यापिली पंढरी. मोठ नाडा विहीर द्वारी अवघी व्यापिली पंढरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. ऊस गाजर ताळू अवघा झाला से गोपाळू.
ऊस गाजर ताळू अवघा झाला से गोपाळू. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावत्याने केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा. सावत्याने केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, तुझे चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
वॉच टायमिंग कंप्लीट. आत्ताच वॉच टायमिंग कंप्लीट झालं. चार हजार झाला त्याच्या मागे एकशे वीस.
इतुक्या सहित तो बायावे, इतुक्या सहित तो बायावे, माझे रंग नाचावे, माझ्या रंग नाचावे, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
तुझे चरणेची गंगा, तुझ्या चरणेची गंगा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. निघून गेल्या गवळणी साऱ्या, निघून गेल्या गवळणी साऱ्या, मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. निघून गेल्या गवळणी थाट, निघून गेल्या गवळणी थाट, न कृष्ण अडवू नको आमुची वाट, कृष्ण अडवू नको आमुची वाट. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. एक जनार्दनी गवळण राधा, एक जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदयबंदी खाना केला, हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्द केली जाडा जोडी, शब्द केली जाडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्द केली जाडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्द केली जाडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. हो धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दांचा मारा केला, सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला. सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. हो धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन मी सोडीन तुला, जीवेन मी सोडीन तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे सोडीन मी तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन मी सोडीन तुला. हो धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर. गळा बांधोनी या दोर, गळा बांधोनी या दोर. हो धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर. त्याच्या बाजूला त्यालाच हे केलं, लाल याच्यावरच करू.
बंद करा. त्याच्यावर लाल याच्यावरच टच करा. हा.